आणि मग उत्तर अधिकाऱ्यांनी द्यायचंय, त्यासाठी खरं तर बैठक आहे. तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार, कारण अनेक या विषयावर काम करत असताना अनेक माहीत नसलेल्या गोष्टी तुमच्याकडून कळल्या. खरं तर मला बोलायचं नव्हतं, मला फक्त तुमचं ऐकायचं होतं. कारण मगाशी सरपंच जे म्हणत होते त्या पद्धतीनं या संघर्षात सतत तुम्ही सोबत आहात. फक्त त्यातले जे काही अपडेट होतं, मगाशी डॉक्टरांनी ही भूमिका मांडली की नक्की नसबंदीच्या बाबतीत काय घडतंय. गेली 20-25 वर्ष हा संघर्ष होत असताना एक पहिल्यांदा ही गोष्ट ही होतीये जी अगदी जवळ आलेली. या सगळ्यांनी जी भावना व्यक्त केली, तुमच्या सगळ्यांची जी भावना आहे तीच माझी भावना आहे. बिबटमुक्त जुन्नर तालुका झाला पाहिजे ही आपली भावना आहे, यासाठी मी 100% सहमत आहे. पण त्याच्या आधी एक टप्पा आहे, त्याच्या आधीचा पहिला टप्पा आहे तो बिबट मानव संघर्ष मुक्त तालुका करावा लागेल. कारण आपण जी भूमिका मांडली शेड्यूल 1 मधून शेड्यूल 2 मध्ये टाकणं, यामध्ये एक महत्वाची गोष्ट जी मी अनेक वन अधिकाऱ्यांशी बोललो, ठाकरे साहेब, यामध्ये आपण जर सहकार्य करू शकत असाल तर तालुक्याच्या वतीनं ही भूमिका संसदेमध्ये मी यापूर्वी जशा भूमिका मांडल्या तशीच तालुक्यासाठी भूमिका मांडणार याविषयी दुमत नाही. पण अधिकाऱ्यांनी जे सांगितलं त्या पद्धतीनं एकूण शेड्यूल 1 टू शेड्यूल 2 हे जाणं हे खूप अवघड आहे असं अनेक वन अधिकाऱ्यांचं या संदर्भामध्ये म्हणणं पडलं चर्चानंतर. कुठेही मला भावनिक होऊन सांगायचं नाही, कारण जर भावनिक होऊन बोललो आणि टाळ्या मिळवण्यासाठी जर मला बोलायचं असेल तर मी फसवणूक आहे. वस्तुस्थिती जी आहे ती म्हणजे शेड्यूल 1 टू शेड्यूल 2 बिबट जाणं अवघड आहे असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यातही कुठेही थोडीशी जरी फट असेल तरी तुम्ही आम्हाला दाखवा, ती एक्सप्लोर करण्याच्या दृष्टीने जे जे म्हणून करावं लागेल ते करण्याची तयारी. दुसरी फार महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जे बिबट प्रजनन नियंत्रण जे म्हणतोय, नसबंदीचं जे म्हणतोय, यामध्ये आपण फार जवळ आलेलो आहोत. म्हणजे अगदी हातातोंडाशी हा आता घास आलेला आहे. कारण पहिल्यांदा हा प्रस्ताव खालून वर नाही, वरून खाली मागवण्यात आला. आधी डीजी फॉरेस्ट कडून स्टेटकडे आला, स्टेट कडून या संदर्भातली विचारणा जुन्नर वन विभागाकडे आली, जुन्नर वन विभागाने तातडीनं अतिशय चांगला प्रस्ताव, मी तुमचं खरं तर या प्रस्तावासाठी मनापासून कौतुक करेन, कारण ही गोष्ट जे चांगलं केलं त्याला चांगलं म्हटलं पाहिजे, कारण हे होणंच शक्य नाही हे जेव्हा सगळेजण सांगत होते तेव्हा जुन्नर वन विभागाने अतिशय चांगला प्रस्ताव हा वर पाठवला. त्याच्यावर आलेले ज्या काही हरकती होत्या त्यामध्ये काही ज्या गोष्टी वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटला अपेक्षित होत्या, आता तो फायनल अप्रुव्हल त्याच्या सगळ्या अमेंडमेंट्स करून तो आता फायनल अप्रुव्हलसाठी वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटकडे आहे. बिलाल नावाचे शास्त्रज्ञ त्यांच्याकडून आता तो प्रस्ताव येणं अपेक्षित. तर आता हा प्रस्ताव मिनिस्ट्रीला सादर होणं अपेक्षित. त्यामुळे वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटकडून आम्ही आमच्या पातळीवरही फॉलोअप करतोय. ताई आपण असाल, शरददादा आपण असाल, आपण आपल्याही पातळीवर फॉलो कराल, अधिकारी आपण आपल्याही पातळीवर हा फॉलो करू. जर हे प्रजनन नियंत्रण झालं तर लॉंग टर्म मध्ये आपल्याला बिबटमुक्त तालुका जो म्हणतोय हा आपल्याला करण्यासाठी हा एक उपाय. दुसरी फार महत्वाची गोष्ट, यासाठी मला अधिकाऱ्यांची सुद्धा मदत लागेल. शरददादा आपली, आशाताई आपली, अतुलदादा आपली मदत लागेल, कारण तुम्ही तिघेही खऱ्या अर्थाने सत्तेत आहात. ज्या पद्धतीनं जिल्हा आपत्ती घोषित झालेली आहे, आता तुम्ही ज्या सगळ्या सूचना केल्या याचं जर आपल्याला फॅसिलिटेशन करायचं असेल ना, या गोष्टी जर लवकर करायच्या असेल, म्हणजे मगाशी सरपंच म्हणाले आम्हाला लाईटवर दिवे लावायचे तर आम्हाला त्याच्यामध्ये सवलत लागेल, या सवलतीची पण गरज उरणार नाही. राज्य सरकारनं जुन्नर तालुका हा जसा बिबट प्रवण जाहीर केला त्या पद्धतीनं राज्य सरकारनं राज्य आपत्ती घोषित करावी लागेल. जुन्नर वन विभागाला ही राज्य आपत्ती बिबट प्रवण क्षेत्राला झाली, कारण याचं एक उदाहरण आहे. याचं उदाहरण शरददादा केरळमध्ये आहे. केरळमध्ये हत्ती आणि मानवाचा जो संघर्ष आहे, या हत्ती आणि मानवाच्या संघर्षामध्ये केरळमध्ये जे हत्ती प्रवण क्षेत्र आहे तिथे राज्य आपत्ती घोषित आहे. त्यामुळे जे आपल्याला सोलर कंपाऊंड आणि यासाठी सबसिडी आणि या सगळ्या गोष्टी आहेत, हे सगळे प्रश्न निकालात निघतील. इतकंच नाही तर दुसरी एक माझी विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, वन विभाग विरुद्ध आपण असा हा संघर्ष नाहीये, हा आपल्याला करायचा नाहीये. त्यांनाही घरदार आहेत, त्यांनाही लेकरं बाळ आहेत. आणि माध्यमांना माझी खरंच विनंती आहे की माध्यमांना आजकाल समोर गेल्यानंतर जी काही पटकन प्रतिक्रिया येते ना, ही भावनेतून येते, ही मान्य मला ही प्रतिक्रिया, पण जी प्रतिक्रिया जो कोणी लोकप्रतिनिधी देतो त्या लोकप्रतिनिधीने एकदा स्वतः विचार केला पाहिजे की माझ्याविषयी जर अशी प्रतिक्रिया जर आली तर काय वाटेल. म्हणजे कुणाचंही लेकरू जाणं हे वाईट आहे, कुणाचंही काळीज तितकंच पिळवटून निघतं, पण ही जबाबदारी आपण माध्यमं तुम्ही फार चांगल्या पद्धतीनं कव्हरेज करत असतात, तशाच पद्धतीनं तुमच्याकडून अवेअरनेस कॅम्पेन जो आहे, हा एक इंटेन्सिव्ह अवेअरनेस कॅम्पेन जे आहे ते माझी अधिकाऱ्यांना विनंती, यामध्ये आमचे लोकप्रतिनिधीची जी काही मदत लागेल ती करा. शालेय पातळीवरला आपल्याला इंटेन्सिव्ह अवेअरनेस कॅम्पेन काय करावं लागेल ते आपल्याला करावं लागेल. शरददादा, राज्य आपत्ती माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असल्यापासून मी सातत्यानं ही मागणी करतो, कारण आत्ताही जे तुम्ही डेटा दिलाय त्यामध्ये वन विभागाची मागणी आणि जिल्हा आपत्ती असतानाही अतुल दादा आलेला निधी याच्यात फार मोठी तफावत अजून सुद्धा आहे.
ही तफावत जर भरून काढायची असेल, त्यांची जी मॅनपॉवर आहे, वन विभागाची मॅनपॉवर ही पूर्ण क्षमतेने असेल तर त्यासाठी राज्य आपत्ती घोषित करावी लागेल. आणि दांगट साहेब, आपण जो मोर्चा म्हणालात, जो आंदोलन म्हणालात, हे आंदोलनामध्ये केवळ तालुका बंद करण्यापेक्षा थेट मंत्रालयावर जरी मोर्चा न्यायचा असेल तरी माझी तयारी आहे. यात मी तुमच्या सगळ्यांना हे म्हणतो की जोपर्यंत ही भूमिका मांडली जात नाही, ही आपण समन्वयाने मांडू. तिसरी फार महत्वाची गोष्ट, या आधीच्या अधिकाऱ्यांना आता चांगलं बोललो, आता नाराजी व्यक्त करतो. या आधी मी अनेकदा वन अधिकाऱ्यांना वारंवार ही विनंती केलेली आहे की यामध्ये एक मॅपिंग करून, जी मगाशी सरपंचांनी सूचना केली त्यामध्ये सोलर स्ट्रीट लाईट्स असतील, जिथे जिथे स्ट्रीट लाईटची कमतरता आहे याचं एक संपूर्ण बिबट प्रवण क्षेत्राचं एक मॅपिंग जे अपेक्षित आहे, हे जर मॅपिंग आपण पुढे दिलं तर या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं मला माझ्या तालुकासाठी 4 कंपन्यांच्या समोर हात पसरून त्यांच्याकडून CSR घ्यायला मला कमीपणा वाटणार नाही. जर निधीची कमतरता शासनाला कमी